जगदीश सर पण.
नमस्कार सर्वांना.
हम्म. हम्म.
आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या दादा ताई.
ओके. हम्म. है ना. आनंद सरना पण तांतरा म्हणल्यास कळलं त्या दिवशी आनंद सरने तर स्नॅपचॅट पाठवला त्याचा एक एक की काय म्हणजे आनंद सरांना पण वाटतो नाही नाही का, केस टू केस काय चाललंय काय नाही. हम्म. म्हणजे हम्म. नाही, डायरेक्ट मालकाने बोलून पाहिजे, मालकाने कोणतं ठेवायला पाहिजे समोर नाही का? पण आता डायरेक्ट मालकच बोलतोय म्हणजे अवघड आहे बाबा. त्या मालकाची इज्जत राहत नाही, किंमत राहत नाही.
आपल्या लाईव्हमध्ये माझे स्वागत आहे.
हा हा हा. मग उगाच सुरुवात करायची.
नमस्कार सर्वांना. लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्रायबर करत जावा.
हा, मग तोच विषय आहे. ते काय होतं, ते मध्यस्थी ते राहुल सर जर बोलायला लागले ना, मग ते कसं होतं, शक्ती व्यक्ती नाही का, आणि राहून दे, डायरेक्ट राहुल सर आम्हाला बोलतील नाही का, म्हणजे डायरेक्ट नॅशनल पर्यंत आहे ना बोलणं.
हम्म, हम्म.
नमस्कार दादा, नमस्कार ताई.
पण आज तर होते ना वाटतं शक्ती बरोबर.
आपलं लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
ते दुसऱ्या विषय सोडूनच बोलत असते तो त्याच्यात. तुम्हाला पण आला असेल ना लक्षात आहे ना तुम्हाला? त्याला जे बोलतोय ना आपण हम्म, हम्म. करून बोलतो.
नमस्कार दादा, नमस्कार.
आम्ही पण ट्रॅक्टर पण शक्ती तर जास्त बोलतो.
हॅलो.
त्याला एक विचारलं ना तो राहतो बाजूला आणि म्हणजे एवढे झाले माझे 90+ आता संपत आलंय माझे.
हाय दादा, नमस्कार. राकेश कुमार दादा बोला.
अरे ते तुला कोणी विचारले आहे तर सांग.
धीरज दादा बोला. हॅलो बोला. नमस्कार दादा.
जावा तुम्ही. मी पण आता दोन तीन केसवरती उद्या त्याला बसून बघतो बरं नाही का. माझ्या डोक्यात काय प्लॅनिंग ऐका ना, माझ्या डोक्यात होतं त्याला. बरोबर.
हा नमस्कार दादा बोला.
तर ते 41 आणले ना आणि बाकीचे एक दोन जर समजा झाले, पण 41 आले ना माझ्याकडनं आणि तिकडून अजून काय, तर आपण ऍटलिस्ट नियर अबाउट 60च्या जातोय जवळपास, म्हणजे नाही का असं लय नाही पण हम्म हम्म हम्म
धीरज दादा बोला.
हम्म.
नमस्कार.
आपण सर स्टार्ट पासून आमच्याकडेच केसेस जास्त आहेत ना, 7 आणि 13 होते.
दीपक दादा हॅलो. नमस्कार दादा दोघांनाही.
हम्म.
माझ्या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं.
हा दिसतं ना पेंडिंग आमच्याकडे दिसते, बाकी काय घेणं देणं नाही. ओव्हरऑल मालकाला काउंट बघणार नाही, पर्सेंटेज बघणार किती गेले बाकी बघणार. ते आलो ह्यांनी केले विषय संपला. तो काय लांब इन्सेंटिव्ह आम्हाला येतोय नाही महत्वाचं, येतोय का नाही मला माहित नाही, येतोय. हम्म. चालतंय, मी बघतो काहीतरी करून एक दोन पेमेंट. तो माझ्या डोक्यात होता टाळके आज येईल म्हणून नाही का, मग टाळकेने आज घुमवलो. म्हणलं बिल झालं नाही म्हणला क्लिअर माझं.
ते थोडं पाणी आण ना मला प्यायला.
हम्म. म्हणजे टाळके 11 आणि ते म्हणजे 50 तर कमीत कमी यायला पाहिजे, 50,000 रुपये म्हणजे
साईड कमी आहे ना.
आणि त्या वरुट्याला बोलले होते का तुम्ही त्या दिवशी? हा मंगळवारी देतोच म्हणलाय ना, म्हणून मी त्याला आता आणलं नाही. म्हणजे तो एक तीन हो तीन चार पेमेंट काढून होते. हा हो.
कधी हा, आवरून बसले मी.
टाके म्हणलं ना.
जाएगी.
मी म्हणलं ते मला माहित होतं.
हाय, नमस्कार दादा, बोला हा.
त्याची किती आपण टाकला ना.
तुम्ही शिट्ट्या त्याच्या वाजवायच्या बंद करा आणि चुकून म्हणतो या फनी टायमाला येईल आता, माहिती का? ह्या बोटाने वाजवतो, ह्या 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 त्याला सगळ्याच बोटाने येईल आता.
आज का मुक्कामच काय सुरेश या ना.
येणार आहे की उद्या कामाला जायचं.
आता काय
आता ते कॅन्टीन.
अगा तो पाय म्हणली अका आपल्याला जी वरती करून येते ना शिक अका अशी येते ना वाचत.
जी परीक्षा बी आली म्हणा.
चांगलं.
परीक्षा बी आली, त्यामुळे आता 25 तारखेपासून होणार आहे मग चालू. काल हॉल तिकीट आणले जाऊन, म्हणजे परीक्षा झाल्या शेतेच कॅन्टीनमध्ये खाते. तिकडे जाऊ दे म्हणजे आज झोपायला, हे इकडे राहतील आता.
हम्म?
तिकडे राहतील म्हणजे भाऊ बी म्हणला तिकडेच पाठवा आता. बरं.
साडे साहेब नमस्कार. अहो साहेब, हप्ता भरायचा आहे का नाही लक्षात? कधी बर, कधीपर्यंत येणार आहे? 25 तारखेला का? बर, ठीक आहे. नाही नाही, अहो काय आहे, फोन उचलत जाऊ, काही अडचण जरी असली ना कॉल उचलत जाऊ फक्त आमचा. अहो पण विषय कसा आता ऐकून घ्या, आम्हाला साहेबाला सांगावं लागतं ना, गाडे साहेबांशी बोलणं झालं का नाही झालं, कधी देणार आहेत, काय देणार आहेत.
नमस्कार दादा.
रिपोर्ट पाठवावा लागतो ना मला पण.
नमस्कार सर्वांना, आपलं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
आम्हाला पण विचारणार असते.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
ठीक आहे, 25 तारखेला कॉल करतो सकाळी.
लाईव्ह काय मला काय जमत नाही आता.